ताजा अंदाज देणार आहे. एकूणच बदलत्या हवामानानुसार आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. मात्र हवामान बदलतंय. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नवीन वातावरण तयार होत आहे. यापूर्वी जे ईशान्येला तयार होत होतं ते आता दक्षिणेला तयार होत आहे, पण यातून वादळी परिस्थिती निर्माण होऊन ती नवीन पावसाची परिस्थिती निर्माण करेल असा अंदाज आहे. आज महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी परिस्थिती नव्हती, परंतु नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालं होतं. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस उघडला आहे. आपण असं म्हणालो होतो की जरी मान्सूनचा परतीचा प्रवास भारतीय हवामान खात्याकडून सुरू झाला तरी त्याला प्रत्यक्षात परतीचा प्रवास करताना अनेक अडथळे निर्माण होतील आणि 24 तारखेपर्यंत दोन टप्प्यात मान्सून मागे फिरला. नंतर 24, 25, 26, 27, 28 तारखेपर्यंत तो एकाच ठिकाणी स्थिर आहे आणि आता सध्या काही भागात पावसाळी वातावरण असल्यामुळे राजस्थान आणि गुजरातमध्ये तो रोखला गेला आहे. परंतु याचा अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास वेळेत झाला नाही किंवा होणार नाही असं नाही, तर उत्तरेकडून आता मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल, कारण उद्यापासून 29पर्यंतच हे पावसाळी वातावरण आहे. नंतर हे पावसाळी वातावरण कमी होणार आहे आणि मग पुन्हा मान्सूनचा परतीचा प्रवासाला गती प्राप्त होईल. 30 तारखेपासून गतिमान पद्धतीने मान्सून परत फिरेल असा अंदाज आहे. आणि यापूर्वी आपण सांगितलेलं आहे, महाराष्ट्रात 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर हे जे परतीच्या प्रवासाच्या तारखा आहेत ह्या बदलणार असून 10 ते 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे. त्यामुळे 5 दिवस महाराष्ट्रात अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात काही भागात विरळ ढगाळ परिस्थिती आणि हलका पाऊस होऊ शकतो स्थानिक वातावरणानुसार, परंतु मुख्य पावसाचा जोर आता भारतातला संपला आहे. 1 तारखेला आपण बघतो दक्षिण भारतातून आता पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात विरळ पाऊस सुरू होऊ शकतो, परंतु उत्तर भारतात आता पाऊस उघडणार आहे आणि त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला मोठे टप्पे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जरी मान्सूनचा प्रवास रखडला असला तरी उद्यापासून किंवा 1 तारखेपासून त्याची गती वाढणार आहे. जवळपास 5 तारखेपर्यंत विरळ ढगाळ परिस्थिती आणि हलका पावसाळी वातावरण असं महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं, परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात सध्या तरी या मॉडेलने दाखवलेलं नाही. 6 तारखेला पहिली पावसाळी परिस्थिती मराठवाड्यातून निर्माण होऊ शकते आणि पुन्हा पावसाला सुरुवात महाराष्ट्रात होऊ शकते. हा नवरात्रीचा कालावधी आहे आणि नवरात्रीत साधारण 5, 6, 7 असं 12 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहू शकतं.
आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे 7 तारखेला. या पावसाच्या प्रमाणात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढू शकतं. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं. स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या भारतातील पावसाळी परिस्थिती कमजोर व्हायला सुरुवात होईल. थोडं ढगाळ वातावरण भारतात असलं तरी पावसाचं प्रमाण कमी होईल. जवळजवळ महाराष्ट्रातला पाऊस 4-5 तारखेपर्यंत उघडणार आहे, परंतु 5 आणि 6 तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. GFS मॉडेलपेक्षाही स्कायमेटचा अंदाज हा वेगळा आहे आणि या दोन्हींचा जर आपण तसा विचार केला तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा आपला देखील अंदाज आहे. 6, 7, 8 महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुढे देखील 10, 11, 12 तारखेला केरळ, कर्नाटक किंवा अगदी विशाखापट्टणमच्या दरम्यान बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती किंवा वादळी परिस्थिती निर्माण होते, जी महाराष्ट्रात पाऊस देऊ शकते. आपण बघतो उत्तरेकडून तोपर्यंत मान्सूनचा प्रवास परतीचा गतिमान होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. ECMWF मॉडेलने मात्र अंदाज फार वेगळा दिलेला आहे. म्हणजे अरबी समुद्रात तयार झालेल्या वादळी परिस्थितीचा परिणाम महाराष्ट्रावर होणार असून विदर्भाचा भाग, पूर्व भाग सोडता संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होईल. कोकण किनारपट्टी सहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असा याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. जी वादळी परिस्थिती अरबी समुद्रात तयार होते ती आपण समोर बघतो आहोत. साधारण 10 तारखेच्या दरम्यान ती केरळच्या दरम्यान येण्याची शक्यता आहे. आपण बघतो 11 तारखेला हे वातावरण बऱ्यापैकी उत्तरेला सरकू लागल्यामुळे महाराष्ट्रात त्याचा परिणाम 11 तारखेला व्हायला सुरुवात होईल. आपण 12 तारखेला बघतो प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या जवळ ही वादळी सिस्टम सरकत असून एकाच वेळेस विशाखापट्टणम आणि मँगलोरू या दोन्ही ठिकाणी दोन सिस्टम तयार होत आहेत. दोन्हींमध्ये तयार झालेल्या ट्रपलाईनमुळे दक्षिण भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि हे महाराष्ट्राच्या दिशेने किती परिणाम करतं हे आपल्याला बघायचं आहे.
आज तरी या मॉडेलने महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात प्रत्यक्ष पावसाचा प्रभाव निर्माण होईल असाच अंदाज दिला आहे आणि गोव्यापर्यंत ही सिस्टम पोहोचते आहे. याचा अर्थ महाराष्ट्रावर नवीन वादळी परिस्थिती परिणाम करणार आहे, परंतु उत्तरेला मान्सूनचा परतीचा प्रवासही गतिमान असणार आहे. त्यामुळे पुन्हा कोरड्या हवेकडे ही सिस्टम तेवढ्या ताकदीने पुढे सरकणार नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रापर्यंत मात्र तिचा प्रभाव जाणवण्याची शक्यता राहील. ऑक्टोबर महिना तसा वादळी असतो आणि या काळात काही कमी दाब, डिप्रेशन, चक्रीवादळ तयार होत असतात. त्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण अजून तयार होत आहे आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाकडून याची निर्मिती होण्याची शक्यता सध्या वाटू लागली आहे. मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरात जाणारे वारे हे विशाखापट्टणमकडून पुन्हा भूभागावर येतील. आपण या मॉडेलमध्ये बघतो की एकाच वेळेस विशाखापट्टणम आणि मंगळुरूच्या दरम्यान म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे आणि पुढे पुढे याची तीव्रता वाढून महाराष्ट्रावर आणि दक्षिण भारतावर पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या काही भागात आणि पालघर, मुंबई, नवी मुंबई, अमरावती, अकोल्याच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि त्याचा जोर आता कमी होत चाललेला आहे. 4 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर आता महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण कमी होऊन दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, बीडचा दक्षिणी भाग आणि धाराशिव, लातूर, सोलापूर, अगदी नांदेड, चंद्रपूरपर्यंत पावसाचं प्रमाण असणार आहे. विरळ स्वरूपात स्थानिक वातावरण तयार झाल्यास इतरत्रही पाऊस होईल, परंतु त्याचं प्रमाण खूप नगण्य असेल. मात्र या पावसाच्या प्रमाणात दक्षिणेकडून जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण बघतो की सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अगदी मुंबईपर्यंत, इकडे परभणी, नांदेडपर्यंत पावसाळी प्रमाण वाढणार आहे. मात्र उत्तरेकडे पावसाचा प्रभाव कमी असेल असं दिसतंय. थोडं ढगाळ वातावरण अजूनही अकोला, अमरावती, नांदेड, वाशिम, हिंगोली या परिसरात राहणार आहे आज रात्री. थोडं नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे किंवा अगदी मुंबई, पुणे, नवी मुंबईपर्यंत थोडं ढगाळ वातावरण आहे. हलका पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात उद्याही राहील, परंतु फार पावसाळी क्षेत्र राहणार नाही आणि उद्यापासूनच दक्षिणी भागातून पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होऊ शकते.
त्यामुळे हलकं सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात, सांगली भागात विरळ स्वरूपात पावसाला सुरुवात देखील होऊ शकते. परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा जर अंदाज बघायचं झालं तर महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी आता कमी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामं उरकून घ्यायची आहेत, कारण पुन्हा एकदा पावसाचा प्रभाव नवरात्रीच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये म्हणजे 6, 7, 8 तारखेला निर्माण होऊ शकते. आपण बघतो 2 तारखेला थोडा दक्षिणी भागात पाऊस आहे. 3 तारखेला देखील थोडा दक्षिणी भागात म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर या भागात पाऊस राहणार आहे. अगदी पुण्यापर्यंत त्याचा परिणाम किंवा अहिल्यानगरपर्यंत, बीडपर्यंत परिणाम राहू शकतो. साधारण 4 तारखेपर्यंत म्हणजे 29 ते 4 हे पावसाळी वातावरण कमी असल्याचा तारखा आहेत. मात्र 4 तारखेला थोडं दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण बघतो दक्षिणी भागामध्ये 5 तारखेलाही पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे. आपण बघतो 6 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 7 तारखेला पुन्हा एकदा नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, वाशी, अहिल्यानगर, नाशिकसह पालघर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणात पावसाची शक्यता आहे. 7 तारखेपासून 15 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढू शकतं. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.